नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कॉम्प्युटर प्रशिक्षण दिलेल्या विद्यार्थ्याचे अठरा लाख रुपये राजकुमार पाटील यांनी बुडवले. यशस्वी कॉम्प्युटर केंद्र चालक रामदास गुडे यांचा आरोप. मला न्याय द्या, जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. न्याय नाही मिळाल्यास एक मे रोजीपासून तहसील समोर उपोषण. तोडगा नाही निघाल्यास आत्मदहन, रामदास गुडे यांचा इशारा.
अठरा लाख तीस हजार रुपये त्यांच्याकडं माझे फिरतात, पण आमचा तोंडी व्यवहार झाल्यामुळे ती रक्कम आज देतो उद्या देतो असे दोन अंदा दोन हजार पंधराला मला सांगितलं. त्याच्यानंतर दोन वर्षानंतर भाजपचे तो तालुका अध्यक्ष झाल्यानंतर आज देतो उद्या देतो नंतर देतो असं भाजपच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर मला प्रत प्रत्येक वेळेस सांगण्यात आलं. मी कामाचा मोबदला न मिळाल्यास एक पाच दोन हजार पंचवीसपासून तहसील कार्यालय परांडा येथे आमरण उपोषणाला बसणार आहे व तोडगा न निघाल्यास आत्मदहन करणार आहे असा मी शासनाला इशारा दिलेला आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. तोंडी करारानुसार कॉम्प्युटरचे प्रशिक्षण दिलेल्या विद्यार्थ्याचे अठरा लाख तीस हजार रुपये भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष राजकुमार पाटील यांनी वेळोवेळी मागणी करून दिले नसल्याचा आरोप करून न्याय मागणीसाठी दिनांक एक मे रोजी तहसील कार्यालयासमोर उपोषण करणार व तोडगा नाही निघाल्यास आत्मदहन करणार असा इशारा रामदास गुडे यांनी दिला आहे. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की परंडा येथील हिंदूराव पाटील कॉम्प्लेक्स येथे यशस्वी कॉम्प्युटर्स नावाचं प्रशिक्षण केंद्र सुरू केलं होतं. त्या जागेचा करार मालक हिंदूराव पाटील यांच्यासोबत झाला होता व त्यांचा मुलगा राजकुमार पाटील नंदकुमार पाटील कॉम्प्लेक्सचे सर्व व्यवहार पाहत असल्यानं त्यांची चांगली ओळख होती. त्यातच त्यांनी साल सन दोन हजार बारामध्ये मला त्यांची साईकृपा शिक्षण व कृषी बहुउद्देशीय मंडळ परंडा येथे महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत कॉम्प्युटर प्रशिक्षण करण्याची योजना आणतो, तुम्ही तेथे शिक्षक म्हणून काम करा व मी तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्यामागे एक हजार रुपये देतो असं तोंडी करार करून आम्ही कामाला सुरुवात केली.
सन दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा या कालावधीत एक हजार आठशे तीस विद्यार्थ्यांना कॉम्प्युटरचं प्रशिक्षण दिलं. त्याचा एकूण मोबदला अठरा लाख तीस हजार रुपये होतो. तो मला आजपर्यंत दिला नाही. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये मला संस्थेचे अध्यक्ष राजकुमार पाटील म्हणाले की माझे बिल मंत्रालयात महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास विभागात अडकून पडले आहे. ते पैसे आले की तुमची रक्कम अठरा लाख तीस हजार रुपये देतो, काळजी करू नका अशी खात्री दिली होती. त्यानंतर ते भाजपा पक्षाचे तालुका अध्यक्ष झाल्याने नेहमी भेटत असे व आज होईल बिल जमा, दोन दिवसांनी होईल असं म्हणून वेळ मारून नेत होते. त्यानंतर एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी माझे चुलत बंधू श्रीरंग गुडे व देवानंद टकले राहणार परंडा यांनी मध्यस्थी करून मार्च संपला की तुमची सर्व येणे असलेली रक्कम आम्ही राजकुमार यांच्याकडून घेऊन देतो असं म्हणाले. त्यानंतर मी दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांची भेट घेऊन पैशाची मागणी केली असता मी पैसे देणार नाही, तुला काय करायचं ते कर असं म्हणाले. माझा पूर्ण परिवार रस्त्यावर आला आहे. मला अनेक लोकांचे देणे झाले आहे. जर माझी रक्कम मला मिळाली नाही तर मला आत्महत्या करण्यापलीकडे दुसरा पर्याय नाही. म्हणून मी एक मे रोजी महाराष्ट्र दिना रोजी परंडा तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहे व तोडगा नाही निघाल्यास मी आत्मदहन करणार असल्याचं निवेदनात म्हटलं आहे.
अं, तुमचं नाव आणि गाव सांगा.
मी रामदास दशरथ गुडे, राहणार आवार पिंपरी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय प्रकरण आहे तुमचं?
मी साधारणतः दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा या दरम्यान हिंदूराव पाटील कॉम्प्लेक्स या ठिकाणी माझं कॉम्प्युटर सेंटर चालू होतं. त्यावेळेस हिंदूराव पाटील या पाटील यांचे मुलगा राजकुमार पाटील यांच्याशी माझी वैयक्तिक ओळख होती. त्यानंतर त्यांच्याशी त्यांनी मला असं म्हटले की मी कौशल्य विकास योजनेअंतर्गत मी संस्था आहे आपली, त्याच्यावर तू शिक्षक म्हणून काम कर. तर त्यावेळेस असं ठरलं होतं की प्रत्येक विद्यार्थ्यामागं एक हजार रुपये देतो म्हणून सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर साधारणतः मी अठराशे तीस विद्यार्थी शिकवले त्यांच्यापाशी. त्याची पूर्ण रक्कम होती अठरा लाख.
को अं, कसलं शिक्षण होतं ते
संगणक प्रशिक्षण केंद्र होतं कौशल्य विकास अंतर्गत.
तुमचं? अच्छा, हां.
हां, त्याचे अठरा लाख तीस हजार रुपये त्यांच्याकडं माझे फिरतात. पण आमचा तोंडी व्यवहार झाल्यामुळे ती रक्कम आज देतो उद्या देतो असे दोन हजार दोन हजार पंधराला मला सांगितलं. दोन हजार पंधरा नंतर आम्ही माझे तिथून संग संगणक इन्स्टिट्यूट दुसऱ्या जागेवर नेल्यानंतर मी एक साधारणतः एक सहा महिन्याने सात महिन्याने पैसे मागायला गेलो तर त्यांनी माझे काय बिल निघलेलं नाही, माझे बिल ऑफिसला अडकलेलं आहे, मी नंतर देतो म्हणून असे कमीत कमी एक दोन वर्ष घालवले. त्याच्यानंतर दोन वर्षानंतर भाजपचे तो तालुका अध्यक्ष झाल्यानंतर आज देतो उद्या देतो नंतर देतो असं भाजपच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर मला प्रत प्रत्येक वेळेस सांगण्यात आलं.
नंतर अ, आता दोन हजार पंचवीसला मार्चच्या दरम्यान त्यांचे मेहुणे देवानंद टकले यांनी मार्च एंडिंग झाल्यानंतर तुला पैसे देऊन टाकतो असं मला सांगितलं सांगितलं व नंतर अ, मी पैशाची मागणी साधारणतः एकोणीस एप्रिलद्वारे प एप्रिलला मी पैशाची मागणी केली, तर मला असं सांगण्यात आलं की पैसे मी मी काय देणार नाही, तुला काय करायचं ते करून घे, असं एकंदरीत पूर्ण प्रकरण आहे.
तुम्ही कुणाकडे तक्रार केली याची?
मी सध्या तक्रार जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे मी तक्रार केलेली आहे.
काय मागणी केलेली आहे त्याच्यामध्ये?
मी कामाचा मोबदला न मिळाल्यास एक पाच दोन हजार पंचवीसपासून तहसील कार्यालय परांडा येथे आमरण उपोषणाला बसणार आहे व तोडगा न निघाल्यास आत्मदहन करणार आहे, असा मी शासनाला इशारा दिलेला आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.